नमस्कार मंडळी, तर आलो आहे रानामध्ये. तर ह्या साईडनं हौद आहे मित्रांनो, त्या साईडनं मारुती मामा पाळी टाकतात पा. तर आम्ही जांभळासाठी आलतो मित्रांनो, आणि आपली सरकी लावणी केली ती उगली का ते बी बघायला आलो मित्रांनो. बघा मित्रांनो, आता जून महिन्यामध्येच इतकी भरली आहे विहिरी, तर ऊसाला पाणी चालू आहे त्यांच्यावर. तर ह्या साईडनं आपले बाबी आले सोबत, पण गाडी लावली तिथं. तर तिकडं थोडं पाणी काढलं इथं हौदामध्ये. तर चला आपल्या रानामध्ये जाऊ मित्रांनो. तर आपल्या रानामध्ये आलो मित्रांनो. तर आपली मंगळवारची लावणी केली ती ना आपण, ती सारखी निघू लागली मित्रांनो. पुढे एक समजा ते पुढं अशी निघू लागली आता. मंगळवारची लागवड आहे आपलीवाली. तर ह्या रानामध्ये केलं आहे मित्रांनो आपण. याच्यामध्ये आपण पंगा बॅग लावलं होतं बा. तर काही ओल्यामध्ये गेले ते निघू लागलेत मित्रांनो. बघा इथे बी नाही कधी. तर भरपूर सारखे निघू लागलेत बा. या दोन दिवसामध्ये समधी केलं निघून जाईल. एक त्या साईडने एक. तर इकडं बैलासाठी वैरण आपलं. तर बाबी आलंय संग. तर ऊन बी भरपूर आहे आत, काय वातावरण जरा ढगाळ नाही मित्रांनो इतकं.
राजा पाणी.
हां, थोडं पडायला पाहिजे, पेंडवल तरी पाऊस पडायला पाहिजे. हे बघा ह्या साईडनं आपण जेवण केलं इथं, तर निघू लागले तिथं. तर जांभळं बघू मित्रांनो, जांभळं लागलेत का, खाली पडलेत का, आहेत का बाबी जांभळं? पोर आलते सकाळी वाटतं कोणतरी, त्याच्यामुळे एक बी जांभळं नाही ठेवलेत वर. वरती लागलेत पण आता चढता नाही येणार वरती. तेच बोलतोय, पोर सकाळी आलते. तिकडं काय बाबी? हो हम्म, पोर आले सकाळी तर. हम्म, ते बाथरूम करून गेले ते. तिकडं पिलू आहे नाही का? आहे त्याच्यामध्ये नाही का? थांब थांब थांब, काही नको करू त्याला, उतरू दे मला खाली, खाली उतरू थांब. चारा बी झालाय मित्रांनो बैलासाठी आता. कुठे? हम्म, हम्म,
मोठे.
आता जरा मोठी झाली मित्रांनो ती, पंख गिंक फुटलेत त्याला. एक मिनिट, पंख फुटलेत त्याला. आता ती वड्याला एखाद्या वेळेस पूर गिरायला तर वाहून जाणार आहे ती. त्याची आई बी असं इथं नाही का भाभी?
एक बोट उच्च घाल ना
ते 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 ह्या झाडावर आहे बघ,
की.
आहे का? आपल्याला बघू लागली ती. चल आपण तिकडे जाऊ, चल. तर वरती निघतोय मित्रांनो आता. आता याच्यामधली दिसन उद्या आपल्याला तिकडं आपल्या रानामध्ये पाहू ती बी पण. तर तापमान बी भरपूर आहे मित्रांनो. बाबी बी टोपी गिपी नाही आणली त्याच्यावर. दुपारच्या टायमाला आलो आम्ही, दोन वाजलेत आता. आज काही वातावरण दिसत नाही पाण्याचं, पण आता संध्याकाळी काय सांगता आता. बाबी काय करते वाटतं. भरपूर गरमाटी मित्रांनो आज आपल्या रानामध्ये. बघू आपण निघाली का ती. चल बाबी चल ना, काय निघू लागली का तुमच्यावाली? त्यांच्या रानासाठी आले बाबी येडा करायला. तर आपल्या रानामध्ये बघू मित्रांनो. याच्यामधली बी निघू लागली मित्रांनो. हे बघा, चांगली निघू लागली याच्यामधली. आज उद्यामध्ये चांगली निघाल जरा. ते दुपारच्या टायमाला जरा दिसत नाही चांगली, नाही तर चांगली निघाली याच्यामधली. हे बघा, खाली निघू लागली पाहिजे, निघणार आहे. थोडं पाणी पाहिजे अजून त्याला. चांगली निघू लागली याच्यामधली. चल बाबी, इकडं बघू आपण. लवणामध्ये जरा जास्त ओल होती त्या टायमाला. लवणामध्ये इकडं चांगली निघाली जरा. ह्या रानामध्ये पाणी भरायला होतं, भरलं होतं आपलं.
इथून फुटलं होतं, आपण फोडून टाकलं होतं इथून. हे दगड लावले त्याला, अजून थोडे दगड लावावं लागतील त्याला. चल बाबू बा, ह्या साईडने लावणामध्ये निघालेत बा. पाऊस पडला तर समधी निघणार आहे. बघू आता काय ते. चल. रानामध्ये आमच्या भावाने सोयाबीन केले बा. तर ही त्यांच्यावली विहीर आहे मित्रांनो. तर हे पा वरतीच भरली पा. शंभर टक्के रानची बनणार आहे यावर्षी. आत्ताच भरली म्हणल्यावर काय, फक्त काय जमीन लेवल तीन कडे आहेत फक्त, तीन ते चार कडे फक्त. हे तर त्या साईडनं तर वाडा झाला त्यांचं. चल पाट इकडं होय बघ. तर त्या सावलीखाली बसतोय मित्रांनो आता. तर मित्रांनो इकडं सावलीमध्ये बसलो तर ह्या पुढच्या साईडनं जरा आबाळ गरजू लागले मित्रांनो. दुपारच दोन वाजले दादा. तर आमच्या बाबीला लईच आबाळाचं भे वाटतंय मित्रांनो. तर आता निघतोय गावाकडं. तर ह्या साईडनं गरजू लागले बाबळ खाली खाली लांब आहे जरा ती, पण आता बघू येतंय का आपल्याकडं. बाबी म्हणतंय लगेच निघू गावाकडं, त्याला भरपूर भे वाटतंय मित्रांनो. तर हरण गिरण नाही सध्या रानामध्ये. तर निघतोय मित्रांनो गावाकडं. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो, आणि नवीन कोणी असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. तर निघालो गावाकडं आता. तर बाबी पाठीमागं राहिलं पा. ह्या साईडनं आपली गाडी लावली पा. तर ह्या साईडनं बाबी येऊ लागले पा. तर गावाकडे निघतोय, तर ब्लॉग बघत राहा. आपल्या गावात आज धूळ फवारणीसाठी आलेत पा. धूळ फवारणी, मच्छर भरपूर झालेत पा. इकडं आपलं पालू शेठ क्रिकेट खेळत होतो बा. आपले सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, हे ग्रामपंचायत सदस्य, अरे व्हिडिओ काढतो ना. हे बा ग्रामपंचायत सदस्य. तर धूळ फवारणी चालू झाली. तर आपल्या गावामध्ये आले सरपंच.
हे त्यांना कसं कसं मारायचं माहित नाही वाटतं.
मग
कोणाला?
मारा मारा त्या साईड. लाव लाव लाव. तर भरपूर मच्छर झालेत गावामध्ये जरा. तर सरपंचाने गा गावात पाठवलं पा धूर फवारणी, तर भरपूर धूर होऊ लागले पा त्याचं. सदस्य आहे ना बाबा गावातला सदस्य. होय, आपल्या गावाच्या सदस्याचं घेतो ना. तर हे पोरं परेशान झालेत पा आपले हांडू शेठ. आमच्या सदस्यांनी गावाचा चांगला विकास केलाय जरा. दोन दिवसापासून लाईट नाही सदस्य. हो सदस्य आहे. दोन दिवसापासून लाईट नाही गावामध्ये. हो. ह्या साईडनं जोरदार धुपण चालू आहे मित्रांनो. ह्या पा पोरा पळाले इकडं. त्याला लई धुपण केलंय.
काय मनक्या कोणती कारण मनक्या.
<laughs> हम्म, असं धुपण पाहिजे तुम्हाला, असं धुपण.
नमस्कार मित्रांनो,
पालू शेठ बोला काहीतरी.
आमच्या गावात आहे ना आता मच्छर मारायची मशीन आलेली आहे.
हा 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 <laughs> ठीक आहे ठीक आहे.
धुवा सोडायली, त्याच्यात माणसं सुद्धा दिसायला नाही.
आवाजानेच आका गावातले पोरं जमलेत. बंद झाले आता थोडं. तर बैल बी परेशान झालेत पा आवाज ऐकूनच. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. आत्ता लाईट आली मित्रांनो गावामध्ये. तर इकडं बैल मित्रांनो, आज काम उरकलंय त्यांचं बी समजा. धूर मशीन मागं गेली इकडं आता. तर इकडं लिंबूनी पटीच्या रानामध्ये आलो मित्रांनो आम्ही आता. तर ह्या साईडनं आपल्याला सोयाबीन पेरायची बा. तर आता पाऊस पडल्यावरच फिरू त्याला. या साईडनं थोडं रोटर मारायचं राहिलं बा, इकडं पाणी थांबल्यामुळं जरा. इकडचं असं रान आहे मित्रांनो आपलं. हे आमच्या भावाचं इकडचं.
तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपल्या गावामध्ये आता धूर फवारणी आली ती मित्रांनो, ती कशी वाटली ती बी कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.